आज आमच्या घरी गणपतीसाठी नवीन टेबल बनवून आणलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर सांगा. मी त्याची क्वालिटी दाखवत आहे. दाखव जरा, उघडून जरा दाखव. बघा, हे आरतीचं ताट वगैरे ठेवण्यासाठी किंवा निवेद दाखवण्यासाठी फोल्डिंग टेबल आहे. तुम्हाला सामान जर ठेवायचं असेल कम्फर्टेबल तर गणपती याच्यामध्ये सामान राहू शकतं. लाईट कमी आहे आमच्याकडे, पण दिसण्यासाठी परफेक्ट आहे. सहा बाय तीनचा टेबल आहे आणि बनवणारे आमचे मित्र अजिंक्य रेवाले हे आहेत. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल त्यांच्याकडे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांच्याकडनंच पूर्ण पूर्ण माहिती वेल्डिंगचं वगैरे थोडक्यात काय असेल ते भरपूरसं असं काम करतात. बऱ्यापैकी स्पेस आहे आतमध्ये. आता इकडे लाईट नाही आहे, पण आम्ही आज नवीनच ऑर्डर मागवली आहे. टेबल बनवणारे अजिंक्य रेवाले हे आहेत. तुमच्याबद्दल जर काय सांगायचं असेल आणि तुम्हाला जर पुढील काम पाहिजे असेल तर तुम्ही याच्याबद्दल काहीतरी माहिती सा देऊ शकता. जर तुम्हाला नवीन कॉन्टॅक्ट जर आलं, नवीन ऑर्डर आली तर तुम्ही घेऊ शकता का?
हो.
तुमचं कॉन्टॅक्ट नंबर आणखीन ॲड्रेस आम्ही खालील सेंड करत आहे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ देऊ शकता. Thank you.